धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अंतुनाथ मनावर शुद्धतेचे साकडे.
रंग जाऊ जो मैं हाथ लगाऊ, बिंदी पे सारा तेरी फिक्र में रंग जाऊ जो मैं हाथ लगाऊ.
काय राकेश, आज फार खुश आहे, काय विशेष आहे का?
हो रे, विशेष म्हणजे लय विशेष आहे आज.
आम्हाला कळून दे ना जरा, काय झालं ते.
अरे, आजपासून आपलं कॉलेज सुरू होत आहे. आता आपण कॉलेज कुमार झालो.
हो रे, आता चला गड्या, मस्त एन्जॉय करू.
अरे, सिगरेटचं पॅकेट आणलं का कोण?
हो.
काढ बरं.
हे घे.
दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, हटता शॉट नको रे, थोडा कश मार ले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे. सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.
ए, काय चाललं रे तुमचं? काय नाही सर, आम्ही तर कविता म्हणत
ए गप्पा बसा, अजिबात कोणी बोलायचं नाही, बसा आपापल्या जागेवर. मला सांगा बरं मुलांना, आपण कॉलेजला कशासाठी येतो?
सर, आता कॉलेज संपलं, शाळा संपली, आता कॉलेज कॉलेज म्हणजे फक्त एन्जॉय असते.
नाही सर, कॉलेज म्हणजे जीवनाचा खरा आनंद घेण्याचे ठिकाण असते.
नाही सर, कॉलेज म्हणजे मस्त कट्ट्यावर बसणे, मजा करणे आणि शेवटी कॉफ्या करून पास होणे.
धन्य रे पोरांनो, कुठून आणलं इतकं ज्ञान? अरे मूर्खांनो, कॉलेज म्हणजे भविष्याचा वेध. कॉलेज म्हणजे स्वतःला सिद्ध करून दाखविण्याची संधी असते. मायबापाचं स्वप्न करण्याचे ठिकाण म्हणजेच कॉलेज. राकेश, तू सांग बरं मला, कॉलेज म्हणजे काय?
रंग बावऱ्या स्वप्नाचा सांगा रे सांगा, धुंद कळ्यांना वेलींना सांगा रे सांगा. हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मला, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
ए राकेश, मी काय प्रश्न विचारा त्याचं उत्तर दे.
सर, ही नवीन मुलगी कोण आहे हो?
तुला काय करायचं, तू तुझं काम कर ना.
सर, मी माझंच काम करायलो ना, सांगा ना कोण आहे ही नवीन मुलगी?
उद्या तू तुझ्या बापाला घेऊन ये, मग सांगतो.
सर, आता सासऱ्याला कशाला आणायचं इथं?
काय काय म्हणलास?
काय नाही सर.
शिकायला येता का मूर्खपणा करायला येता, कळतच नाही.
अ वहिनी, अरे काय म्हणणार रे, थोबाड फोडीन. हा सॉरी सॉरी, तो राकेश तुम्हाला बोलायचंय म्हणते. अरे मला वेळ नाही, मी ना बोलत त्याला. ए एकदा बोल ना. ए सायली ऐक ना, फक्त एकदा बघ तर बोलून.
हो बोलायचं हो बोलायचं म्हणून तर गाला राहायचं. बोला तुझ्या मित्राला, आमची मैत्रीण बोलते.
ए नाही नाही, कशाला बोलावलं त्याला?
तुझ्यामुळेच केलं चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांडिंग डांडिंग. ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
ए सायली, तू राकेश आवडला वाटते तुला?
हो आवडला म्हणून तर गाला धरते. ए शिल्पे, नाही नाही, तसं काही नाही, आम्ही फक्त मित्र आहोत. काय वहिनी, आवडलास का आमचा मित्र?
अगं आधी मैत्री त्यानंतर प्रेम.
ए गप्प बस. काय वहिनी, आवडलास का आमचा मित्र? अरे चुकीचं आहे.
हे बघ सायली, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही माझ्या पिल्लू.
मी सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करते माझ्या सोन्या. ए राकेश, पाखरू जा फसल्या, पार्टी तर झालीच पाहिजे.
हो, आज पोट भरून दारू पिऊ. आज मात्र माझं प्रेम मला मिळालं.
सावित्री, माझी दीदी छान कॉलेजला जात आहे बरं का?
हो बाई, माझी लेक कॉलेजला जाऊन शिकून खूप मोठी होणार.
सावित्री, तुला आठवते का जेव्हा आपली सायली होती तेव्हा घरात खायला कमी पडत होते, पण लेकराला काही कमी पडू दिले नाही.
हो, अहो तुमच्या बनेलीला छिद्र पडून त्याची चाळणी झाली, पण लेकराच्या नशिबाला छिद्र पडू नये म्हणून तुम्ही राबराब राबता.
पाहता पाहता माझी चिमणी बालवाडीत गेली, शाळेत गेली आणि आज कॉलेजला जाऊन शिक्षण घेत आहे. आई बाबा, काय चर्चा सुरू आहे सांगा बरं.
अगं पोरी, तुझे बाबा तुझं कौतुक कर म्हणतात, माझी पोरगी मोठी झाली.
पोरी, कालच तुला पाहायला पाहुणे येऊ लागले, पण मी म्हंटल की माझी लेक शिकत आहे, तिचं लग्न या वर्षी करायचं नाही.
तुमच्या बापलिकीच्या प्रेमाला कोणाची दीट लागू नये.
हॅलो
हॅलो माझ्या पाखरा, कशी आहेस?
बरी आहे. आता कशाला फोन केला? आई बाबा जवळ आहेत.
ये ना लवकर, मी तुझी वाट पाहत आहे ना.
हो, आलीच. आई बाबा, माझ्या मैत्रिणीने बोलावलं, मी येते. सावकाश जा.
डबा तर घेऊन जा.
नाही नाही, नको, मला भूक नाही.
पोरगी खूपच रमली बरं अभ्यासात, तुमचं नाव लई मोठं करणार.
बर चल चल वावरात, आपली तूर मोडायची राहिली.
की धड़कन में रहते हो, तुम रहते हो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। मेरी इन सांसों से कहते हो, कहते हो। बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, रहते हो, रहते हो।
सायली अस सायली असं किती दिवस चालायचं ग चोरून भेटणं? मला आता सहन होत नाही.
मी समजले नाही रे.
आता आपण लग्न करूया.
अरे पण आई बाबा परवानगी देणार नाहीत.
मग आपण जाऊन लग्न करू.
अरे पण असं कसं?
हे बघ माझ्या सोना, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना?
अरे हे काही विचारणं झालं? प्रेम तर आहेच.
मग तू उद्याच बॅग घेऊन वाशिमला ये.
अरे पण आपण जाणार कुठं?
त्याची त्याची व्यवस्था नको करू. आम्ही माझ्या मित्रांनी सगळी व्यवस्था केलेली आहे. आपण पुण्याला जाऊ.
ठीक आहे, उद्या येते मी.
येताना घरातील पैसे, दागिने सर्व घेऊन ये. तिकडे आपल्याला खर्चायला का येईल.
अरे दागिने आहेत, पैसे नाहीत.
वहिनी, तुमच्या लग्नासाठी तुमच्या बाबाने शेत विकून पैसे घरात ठेवले, ते घेऊन या.
ठीक आहे, उद्या मी पैसे आणि दागिने घेऊन येते. आई बाबा शेताला गेले की येते निघून.
वहिनी, तू आता निघ. उद्या बरोबर घरच्यांना चाट मारून ये, आम्ही तयारच आहोत. काय मित्रा, मस्त आता पोरगी, पैसे, दागिने, मज्जा आहे बाकी.
अरे तुम्हाला सुद्धा पार्टी देतो. आज पोट भरून दारू पिऊ. पैसे का माझ्या काय बाप्पाच जाणार आहेत का?
ए सायले, आटप लवकर, बॅग भर आणि जा पळून.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हवामान.
लेक परक्याचे धन, बाबा तुटतो आतून आला गोठलेला क्षण. शुभ मंगल कन्यादान, कन्यादान.
सायली दीदी कुठे आहेस बाळा तू? बघ मी तुझ्यासाठी काय काय आणलं, नवीन ड्रेस, बर्फी आणि तुम्हाला आवडणारी आईस्क्रीम सुद्धा आणली.
ए सायले, कुठे आहेस तू? बघ ना, मी तुझ्यासाठी छान चप्पल आणली आहे. कुठ तू?
कोणाला शोधत आहात काका काकू? अहो शिल्पी, सायली कुठे दिसत नाहीये.
हा इकडे या बरं, हे बघा बरं, इथे असली कसली चिठ्ठी आहे बा बघा.
दाखव, बघतो काय.
आई, बाबा, दादा सर्वांना साष्टांग नमस्कार. मी माझा जोडीदार निवडला आहे. मी माझ्या प्रियकर राकेश सोबत लग्न करणार आहे. मला माहित होतं तुम्ही परवानगी देणार नाहीत, म्हणून मी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. राकेश मला माझ्या जीवापेक्षा प्रिय असल्याने मी त्याच्यासोबत पळून जात आहे. तुमचीच दीदी.
सायली बाळा, आम्ही कुठं कमी पडलो ग? हाडाचं पाणी करून शिकवलं, वाढवलं आणि तू हे असले कसले पान फेडले ग सायली.
अरे माझ्या जीवा, तुला तळ हाताच्या फुलासारखं ठेवलं, तुझे प्रत्येक मागण्या पुरवल्या आणि तू तू आम्हाला सोडून गेलीस.
अहो सावरा स्वतःला. आणि ती कुठे आहे तिच्या आणि ती कुठे आहे पोलीस मध्ये तक्रार द्या. चला.
साहेब, माझी मुलगी घर सोडून गेली हो.
घर सोडून गेली का पळून गेली?
अहो साहेब, असं नका हो बोलू.
ओ बाई, ते दोघे आम्ही शोधले, त्यांना तुमच्या सोबत यायचे नाही.
सांगा ना कुठे आहे माझी दीदी?
सांगा ना कुठे आहे माझी सायली?
हे बघा, त्यांनी पळून जाऊन लग्न केले.
ओ आम्हाला एकदा त्यांना भेटू द्या ना, आम्ही त्यांना समजवू.
हो, मला खात्री आहे माझं लेकरू परत येईल, चुकलेलं पाऊल मागे घेईल.
ए आणा रे त्या लाईना मजनूला.
सायली, चाल ना आपल्या घरी, माझ्यावर सगळं समाज असतंय ग.
सायली बाळा, चल माय आपल्या घरी, तुझा बाप जगणार नाही ग.
आई बाबा, तुम्हाला माहित नाही का मी लग्न केले आणि आता मी खूप सुख आहे, सुख. मी घरी येणार नाही.
बाळा, मी का दुःख दिले होते का तुला?
पोरी पोरी, मायाबापापेक्षा या जगात मोठे प्रेम कोणाचंही नसतं. तुझा बाप जगणार प्री, चल घरी.
आई, मग मरू दे त्यांना, पण मी घरी येणार नाही.
पोरी,
मी तुझ्या पुढे भीक मागतो, चल माय आपल्या घरी. हा मुलगा चांगला नाही, मी चांगल्या मुलगा सगळं तुझं लग्न लावून देतो. राकेश, मरू दे यांना इथं, चल आपण.
माझं सगळं संपलं.
सायली दिदू, काय चुकलो रे पिल्ले आमचं. माझ्या हातून पहिला घास खाणारी आणि माझाच हात धरून चालणारी आणि चालणं शिकणारी, बोबड धावणारी माझी लेक, लहान लहान गोष्टीसाठी गाल फुगवणारी आणि मी आणलेला फ्रॉक घालून घरभर मिरवणारी माझी लेक आज माझ्याच तोंडाला काळ फासून जाणारी कशी ठरली. माझ्या आईप्रमाणे माझ्यावर रागावणारी आणि तितकंच प्रेम करणारी आज अचानक मला तीव्र पोरक का करावं असं वाटत होतं. एक मुलगी असावी, तिला उमलताना बघावी, तिचे नाजूक नखरे, फुगणे, रुसणे फक्त आता आठवणीतच. माझी साजिरी गोजिरी लेक तिच्या मागण्या पुरवताना उडालेली तारांबळ सुद्धा मला आनंदच देत होती. पण आज अंतर्मन वेदनेने विव्हळते माझं. माझे लेकरा, तू कॉलेजला जाताना काळजी वाटायची म्हणून तुला मित्राकडून उसने घेऊन मोबाईल घेऊन दिला, त्याचा तू आज दुरुपयोग केला. तुझ्या आईने कालपासून दरवाजा समाजाच्या भीतीने आतून बंद केलाय ग. बाळा, बाळा माझ्या लेकरा, आईने घासातला घास काढून ठेवलाय ग.
तुझ्या दादाने रक्षाबंधनाला मागेल ते दिले. माझं आयुष्य खर्ची घालून तुला संगोपन तुझं मी केलं. सांग ना ग, सांग ना ग, माझं काय चुकलं? लहानपणापासूनचे आमचे प्रेम क्षणात विसरलीस. बाळा, तुझं शिक्षण आणि थाटात लग्न लावण्याचं स्वप्न होतं ग माझं. त्यासाठी तू त्यासाठी पायातील चप्पल कितीदा शिवून घातली, पण नवीन घेतली नाही ग. गावात मला गावात मला गरीब म्हणत होते, पण मी सांगायचो माझे दोन लेकरं माझे दोन लेकरं माझे हिरे आहेत. आज त्यातील एक हिरवा काळवंडला ग. बाळा, तू आजारी पडले ना की मी हमसून हमसून रडायचो, कारण माझं काळीज होतं रे तू बाळा, माझं काळीज होत. आणि क्षणात विसरलीस बाळा, पोरका केलंस आम्हाला. बाळा, या दिवसापेक्षा मला दुधात विष घालून ते दूध तुझ्याच हाताने लाडाने मला का पाजले नाहीस बाळा, का पाजले नाहीस? निदान हा दिवस तरी पाहायला मिळाला नसता. बाळा, बाळा, आजपासून हा बाप आणि आमचा परिवार तू मेले म्हणून सोडणार, कारण तू तू आपल्या परिवाराला विसरून जा बाळा, विसरून जा. आता आम्हाला तू तोंड दाखवू नको, तोंड दाखवू नको.
अहो सावरा स्वतःला, तोंड दाखवायला जागा ठेवली नाही पोरीने.
ए राहिले बाहेर, ए राहिले बाहेर.
अरे राकेश, असं काय करतो तू? दारू पितोस?
ए आरामी, मले उलट बोलतोस का तू?
अरे राकेश, यासाठी लग्न केलंस का माझ्याशी?
ए आरामी, तू मले उलट बोलू नकोस, तू जा इथून.
अरे यासाठी लग्न केलंस का माझ्याशी?
तुझ्या घरातून आणलेले पैसे संपले, आता तू मरून जा. प्रेम वगैरे काही नसते, सगळं खोटं असते.
अरे देवा, तुझ्यासाठी मी माझा सोन्याचा संसार सोडून आली रे.
मग परत जा, मर मर तिकडे जाऊन.
अरे अरे पण आई बाबा आता मला स्वीकारणार नाही रे.
मग मर तिकडे जाऊन.
माझं सगळं संपलं आता. मी माझ्या बाबांना पत्र लिहून माझं जीवन संपवते. प्रिय बाबा, मी बोलते तुमची अर्थात बाबाची लाडकी दिदू. बाबा, बाबा, आज तुमची खूप आठवण येते हो. तुमच्या मिठीत येऊन मन भरून रडावं वाटतं बाबा. बाबा, तुमची आणलेली आईस्क्रीम, बर्फी खावी वाटते बाबा. तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसून चरणाशी लोटांगण घालून माफी मागावी वाटते बाबा. बाबा, मी चुकले, पण मला माहीत आहे बाबा, माझे परतीचे सगळे मार्ग बंद झाले आहे. मला माझं आयुष्य संपल्याशिवाय काहीच इलाज नाही बाबा. मी खूप त्रास दिला ना बाबा, तुम्हाला खूप रडवलं ना बाबा, खूप रडवलं बाबा. बाबा, तुमची दिदू ऐकली नाही हो, ऐकलीच नाही. समाजात ताट मानेनं जगणारे तुम्ही आता मात्र तुमच्या दिदूंनी तुमच्या सर्वस्व संपवलं बाबा. बाबा, आज मी माझं आयुष्य संपवत आहे, पण मला पुन्हा पण मला पुन्हा तुमच्याच पोटी जन्म घ्यायचा आहे बाबा. पण पुन्हा मी अशी चूक करणार नाही. खूप शिकेल, तुमचं नाव मोठं करेल बाबा. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढवेल, तुमचे स्वप्न पूर्ण करेल. तेव्हा तर मी तुम्ही माझ्यावर प्रेम कराल ना बाबा? सांगा ना बाबा, बाबा सांगा ना. आजच्या नंतर तुमची दीदी या जगात नसेल बाबा. पुन्हा जन्म घेऊन तुम्हाला माझ्या थाटामाटात लग्न लावता येईल बाबा. झालेली चूक इतर मुलींनी करू नये म्हणून यासाठी तर मी माझी चूक सुधारते. यापुढे कुठलीही मुलगी पळून जाणार नाही बाबा. आता पुढे लिहिताना माझे हात खूप थरथरत आहेत बाबा. इथेच थांबते. पुढील जन्मात तुमच्याच पोटी येईल आणि तुमचे ऋण फेडेल बाबा. मला माफ करा. तुमचीच लाडकी दीदी.
हा विषय नव्हता आमच्याकडे, तेव्हा कुलदीप भाऊने सुचवलं आणि उमेश भाऊ देशमुखनं, कुलदीप भाऊ कंडे आणि उमेश भाऊ देशमुख यांनी आम्ही वसंत हंकारेचाच कार्यक्रम घेण्याचा विचार होता, परंतु त्यांची वेळच भेटलेली नाही. दोन दोन वर्ष व्यस्त आहेत ते, त्यांची तारीखच नाही मिळत. माझ्याकडे त्यांचा पर्सनल नंबर आहे. या दोघांनी विषय सुचवला होता, याच्यावर एखादी नाटिका बसवता येईल का, तर मी स्वतः नाटक लिहून ही नाटक बसवण्याचा थोडासा प्रयत्न केला. आणि ही जी मुलं आहेत या मुलांनी खूप कष्ट घेतले याच्यासाठी, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आपल्या समाजामधली ही वाईट प्रवृत्ती थांबावी, आईवडिलांच्याच मार्गदर्शनात आणि परवानगीने आपण तरुण मुलींनी आणि मुलांनी लग्न करावं, यासाठी आमच्या चिमुकल्यांचा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद. फोटो घ्या.
एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे, तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल. आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता.